नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर येथील विमलाबाई देशमुख परीक्षा केंद्रावर दहावीच्या विद्यार्थ्यांना चुकून दुसराच पेपर देण्यात आल्याने जो गोंधळ उडाला होता, त्याची चौकशी माध्यमिकचे शिक्षणाधिकारी मापारी हे करणार आहेत, अशी माहिती बोर्डाचे अध्यक्ष तेलंग यांनी दिली आहे. अहमदपूर येथील विमलाबाई देशमुख प्रशालेच्या दहावी बोर्ड परीक्षा केंद्रावर शनिवार दिनांक 1 उर्दू माध्यमाच्या 21 विद्यार्थ्यांना इंग्रजीची प्रश्नपत्रिका देण्याऐवजी प्रथम भाषा इंग्रजीची प्रश्नपत्रिका दिल्याने गोंधळ उडाला. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी लातूर बोर्डाने शिक्षण अधिकारी माध्यमिक नागेश मापारी यांची नियुक्ती केली आहे. तसे पत्र बोर्डाने त्यांच्या नावे काढले आहे. ते दिनांक सोमवारी 3 रोजी चौकशी करून अहवाल देतील, अशी माहिती लातूर बोर्डाचे अध्यक्ष सुधाकर तेलंग यांनी दिली आहे. एका पेपरवर CBSEचा उल्लेख असल्याचीही चर्चा आहे. शिक्षणाधिकाऱ्याच्या चौकशीत सर्व चित्र स्पष्ट होईल. चौकशी अहवाल आल्यानंतर कस्टोडियन, केंद्रप्रमुख, पर्यवेक्षक व विद्यार्थ्यांची बोर्डात सुनावणी होईल. सुनावणीस लातूर, नांदेड, धाराशिव जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक, बोर्डाचे अध्यक्ष, सचिव उपस्थित असतील. सुनावणीत अहवाल आणि शिक्षणाधिकाऱ्याचा अहवाल जर एक आला तर विद्यार्थ्यांना लातूर बोर्ड येथेच न्याय देईल. समजा विरोधाभास दिसल्यास हे प्रकरण राज्य मंडळाकडे जाईल. तेथील समितीसमोर सुनावणी होईल. यात विद्यार्थ्याचे कोणतेच नुकसान होणार नाही याची काळजी घेतली जाईल. 2 वर्षापूर्वी असा प्रकार झाला होता, तेव्हा विद्यार्थ्यांच्या हिताला महत्त्व दिले होते. प्रश्नपत्रिका घेताना कस्टोडियन तपासून घेतो. प्रश्नपत्रिकेच्या रॅम्परवर लँग्वेजचा स्पष्ट उल्लेख असतो. शिवाय वेस्टर्नचा कलर देखील वेगळा आहे. खाकी रंगातील कलर आणि केशरी रंगातील कलर असे वेगळे कलर रॅम्परवर आहेत. त्यामुळे एकूणच हा प्रकार नेमका कशामुळे झालेला आहे हे चौकशीत स्पष्ट होणार आहे. वास्तविक पाहता ही चूक कस्टोडियनची आहे की पेपर पॅकिंग करून येताना वरूनच काही झालेलं आहे, हे या सर्व चौकशीतून समोर येऊन विद्यार्थ्यांना न्याय दिला जाईल, अशी अपेक्षा तेलंग यांनी व्यक्त केलेली आहे.